नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी अनंत सर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण गटात बसणारे पद किंवा गटाशी जुळणारा गट पाहणार आहोत. बघा, आपण असे मुद्दे घेणार आहोत किंवा असे प्रश्न घेणार आहोत जे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. आता बरेच मुलं ऑनलाईन किंवा ऑफलाईन परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे लेक्चर हे तुमच्यासाठीच आहे. गटात बसणारे पद आपण पहिलाच प्रश्न घेणार आहोत. जर प्रश्न तुम्हाला दिसत नसेल, थोडंसं काही अडचण येत असेल तर मी प्रश्न वाचून दाखवतो. 27 125 729 आहे. एका सेकंदामध्ये तुम्ही याचं उत्तर काढू शकता. जर तुम्ही नीट पाहिलं तर 3चा घन तुम्हाला दिसेल 27, 3चा घन 27 येतो. त्याच पद्धतीने 5चा घन 125 येतो, 5चा घन 125. पुढे 7चा घन आपलं सॉरी 9चा घन 729 येतो, 9चा घन 729. त्याच पद्धतीने आपल्याला बघायचं 64 81 9 आणि 121. आपण जर नीट निरीक्षण केलं तर आपल्याला माहिती 8चा वर्ग 8 8 64, 9चा वर्ग 81, 3चा वर्ग 9 आणि 11चा वर्ग 121. हे सर्व संख्या वर्ग संख्या असल्या तरी सुद्धा इथे आपल्याला माहिती 4चा घन 64 आहे. बघा, 4चा घन किती आहे 64. या पद्धतीने तुम्ही सर्व प्रश्न सोडवू शकता आणि अशाच पद्धतीने आपल्याला स्पष्टीकरणानुसार सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला पुढला प्रश्न दिला बघा 34, 52, 16. कोणता प्रश्न दिलाय? 34, 52, 16. आता हा पहिला प्रश्न आपला झालेला आहे. मला 100% गॅरंटी आहे की तुम्हाला हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. 27 121, 729 दिले तुम्हाला, 64 81 9 121. आता इथं आपण काय केलं, 3चा घन 27, 5चा घन 125 आणि 9चा घन 729. त्याच पद्धतीने 4चा घन 64 म्हणून पर्याय क्रमांक आपलं एक उत्तर आलं 64. त्याच पद्धतीने पुढला प्रश्न तुम्हाला दिलाय 34 52 आणि 16. 34 52 आणि 16. आता जर आपण हा प्रश्न सोडवायला गेलो तर 34 ही संख्या घ्या, 34 मधील संख्यांची बेरीज करा, 3 अधिक 4, 3 अधिक 4 हे 7 येतात, 3 अधिक 4 7. तसंच 52 घ्या, 52 मधील संख्यांची बेरीज करा, तुम्हाला भेटेल 7. तसंच 16 घ्या, 16 मधील संख्यांची बेरीज करा, 16 मधील संख्यांची बेरीज जर आपण केली तर 7 भेटेल. त्याच पद्धतीने आपल्याला पर्यायामध्ये बघायचंय की कोणत्या पर्यायातील अंकांची बेरीज ही 7 येते. 7 अधिक 0 केलं तर 7 येईल, म्हणजे 70 हे उत्तर तुमचं येणार आहे. 7 अधिक 0 करा तर तुम्हाला 7 भेटतील, म्हणजे सर्व अंकांची बेरीज किती येईल 7. मग गटाशी जुळणारा पद किंवा गटाशी जुळणारा गट हे ह्याच्यावरून शोधायचं असतं. म्हणजे गटाशी त्या पर्यायाचं साम्य आलं पाहिजे, गटाशी त्या पर्यायाचं काय आलं पाहिजे, साम्य आलं पाहिजे. तर इथं बघा 4 अधिक 5 केले, 4 आणि 5 9 येतात, 8 आणि 3 11 येतात, 2 आणि 7 9 येतात. आपल्याला आणायचं होतं किती 7 7 7. मग पर्याय क्रमांक 1 मधील 70 घेतलं, 70 मधील संख्यांची तुम्ही जर बेरीज केली 7 अधिक 0 तर तुम्हाला 7 हे उत्तर मिळून जाईल. आता त्याच पद्धतीने 11 19 27 दिले तुम्हाला, 11 19 आणि 27. आता जर तुम्ही 11 19 27 जर आपण घेतलं, बघा 11 19 आणि 27, जर मी 11 मध्ये 8 टाकले, 11 मध्ये किती टाकले मी 8, 11 आणि 8 19. तसंच 19 मध्ये जर मी 8 टाकले, 19 आणि 8 किती 27. त्याच पद्धतीने आपल्याला पर्यायामध्ये सुद्धा बघायचंय. जर आपण 8 8 चा कोणता फरक येतो, मी 2 मध्ये 8 टाकले तर 14 होत नाही. 17 मध्ये जर मी 8 टाकले, 17 मध्ये किती टाकले मी 8 टाकले, 7 7 14 15, हाताला 1 2 25 होतात, 26 होत नाही. तसंच 32 मध्ये 8 टाकले 40 आणि 40 मध्ये 8 टाकले 48 होतात. म्हणजे पर्याय क्रमांक 3 उत्तर येईल बघा तुमचं. म्हणजे 32 अधिक 8 किती हो 40 आणि 40 अधिक 8 किती हो 48. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हा 3 हा तसंच गटाशी जुळून येतो. या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. पुढला प्रश्न आपल्याला 4 नंबरचा दिलाय. मला आशा आहे की हा प्रश्न सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल. पुढला प्रश्न दिलाय 6 18 आणि 90. 6 18 आणि 90. जर बघा आपण नीट निरीक्षण केल्यानंतर आपल्याला हे समजेल इथं उत्तर कसं काढायचंय. 6 गुणवले 3 करा, 6 गुणवले 3 साइन त्रिक 18, म्हणजे 6 जर आपण 3 ने गुणलं, 6 ला 3 ने गुणलं पुढली संख्या भेटली 18, 18 पंचे 90, 18 गुणवले 5 करा, 18 पंचे 90 भेटेल. त्याच पद्धतीने बघा 10 त्रिक 30, 30 गुणवले 5 केलं तर 100 येत नाही, 3 त्रिक 9, 9 5 45. पर्याय क्रमांक 2 उत्तर गटाशी जुळतो बघा. 3 त्रिक 9 आणि 9 5 45, 3 आणि 5 ने गुणाकार करायचा आहे आणि आपल्याला गटाशी जुळणारा गट मिळून जाईल. त्याच पद्धतीने बघा 3 गुणवले 3 करा, पुढली संख्या भेटली 9, 9 गुणवले 5 करा, पुढली संख्या भेटेल 45. 3 गुणवले 9, सॉरी 9 गुणवले 5 करा, 9 गुणवले 5, 9 5 45. काय केलं मी? गटाशी जुळणारा गट, गटामध्ये काय 6 त्रिक 18, 18 पंच 90, 3 त्रिक 9, 9 5 45. पर्याय क्रमांक 2. त्याच पद्धतीने आपल्याला पुढला प्रश्न सोडवायचा आहे 8, 50 आणि 98. हा सुद्धा प्रश्न खूप सोपा आहे. 2चा वर्ग करा, 2चा वर्ग येतो 4, 4 मध्ये परत 4 टाका 8, म्हणजे वर्गाचा डबल करायचं, वर्गाचा डबल म्हणजे 2चा वर्ग 4, 4चा डबल 8, म्हणजे 4 अधिक 4 8. त्याच पद्धतीने 5चा वर्ग करा, 5चा वर्ग 25, 25 अधिक 25 केले तर तुम्हाला 50 मिळतील. त्याच पद्धतीने 7चा वर्ग करा, 7चा वर्ग 49, 49 अधिक 49 करून घ्या, 98 मिळेल तुम्हाला. त्याच पद्धतीने आपल्याला पर्याय क्रमांकामधलं बघायचंय कोणतं उत्तर आपलं येणार आहे. आता जर आपण बघायला गेलो तर 164, 68, 84 आणि 72 आहे. आता कोणत्या तरी संख्येचा आपण वर्ग करून बघू आपलं उत्तर कोणतं येणार आहे. तर बघा इथे आपल्याला 164 दिले, 164 आपण जर 9चा वर्ग केला, 9चा वर्ग 81, 81 अधिक 81 केलं आपलं तर 164 किंवा याच्यापैकी कोणतं भेटतंय का? नाही. 10चा वर्ग केला, 10चा वर्ग 100, 100 अधिक 100 केलं 200, खूप मोठं जाईल. मी 6चा वर्ग करतो, 6चा वर्ग 36 आहे, 6 6 12, 8 4 1, 3 3 6 1 7 72, म्हणजे जर आपण 6चा वर्ग केला तर पर्याय क्रमांक आपल्याला 4 हे उत्तर मिळेल. मग करा 6चा वर्ग, 6चा वर्ग 36, 36 अधिक 36 केलं तर तुम्हाला 72 हे उत्तर मिळून जाईल. या पद्धतीने सर्व प्रश्न आपल्याला स्पष्टीकरणासह मी सोडून दाखवले. मला आशा आहे की तुम्हाला NMMS किंवा नवोदय किंवा स्कॉलरशिप परीक्षेमध्ये वर्ग 8वी मध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून नक्कीच जा. भेटूया आपण पुढील लेक्चरमध्ये अशाच ट्रिकनुसार. तोपर्यंत धन्यवाद.